महाराष्ट्राला तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसची भेट मिळाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ट्रेन्सना हिरवा झेंडा दाखवला आहे. या तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेस गाड्या नागपूर ते सिकंदराबाद, पुणे ते हुबळी आणि पुणे ते कोल्हापूर या मार्गांवर धावणार आहेत. या ट्रेन्समुळे प्रवाशांना वेगवान, सुरक्षित आणि आरामदायी प्रवासाचा लाभ होणार आहे. महाराष्ट्रातील रेल्वे सेवेचा विस्तार आणि सुधारणा यामुळे राज्यातील प्रवाशांसाठी ही मोठी सोय ठरली आहे. विशेषतः नागपूर, पुणे, कोल्हापूर आणि इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये या गाड्यांच्या सेवेचा लाभ होईल. नागपूर ते सिकंदराबाद मार्गावरील वंदे भारत एक्सप्रेसने विदर्भ आणि दक्षिण भारत यांच्यातील संपर्क सुधारेल. पुणे ते हुबळी मार्गावरील वंदे भारत एक्सप्रेसने कर्नाटक राज्यासोबतचा व्यापार आणि पर्यटन वाढेल. पुणे ते कोल्हापूर मार्गावरील वंदे भारत एक्सप्रेसमुळे पश्चिम महाराष्ट्रातील लोकांना प्रवास सोयीस्कर होईल. रेल्वे मंत्रालयाच्या अंतर्गत महाराष्ट्रातील 132 रेल्वे स्थानकांचे काम चालू असून एकूण 81,580 कोटींची गुंतवणूक होत आहे. तसेच 15,940 कोटींच्या यंत्रणा सुधारणा योजना राबवली जात आहे, ज्यामुळे रेल्वे सेवेचा दर्जा वाढेल. याशिवाय महाराष्ट्रातून एकूण 8 वंदे भारत ट्रेन सुरू झाल्या असून राज्यातील रेल्वे सेवा आणखी गतिमान होणार आहे.